राज्यात आदिवासी घटनात्मक अधिकारांवर चोहोबाजूने अतिक्रमण करणे सुरू आहे. राज्यात सामाजिक व आर्थिक दृष्टीने सक्षम असलेली धनगर जात ऐनकेन प्रकारे आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. न्यायालयीन लढाईत त्यांना यश प्राप्त न झाल्याने विविध युक्त्या लढवून शासन स्तरावर याबाबत सातत्याने दबाव आणत आहेत. दुसऱ्या बाजूने राज्यातील पेसा नोकर भरती प्रक्रिया शासनाने जाणीवपूर्वक रखडवून ठेवली आहे. भरती प्रक्रिया पूर्णत्वाकडे असताना काही प्रकरणात पात्र उमेदवारांच्या याद्या तयार झाल्या तर काही ठिकाणी निर्गमित केलेले नियुक्ती आदेश परत माघारी घेण्यात आले. काही समाज संघटनांना हाताशी धरून जाणीवपूर्वक प्रकरण न्यायप्रविष्ट केले. त्याचप्रमाणे राज्य शासनाने सेवेत हजारो खोटे आदिवासी घुसलेले आहेत. 12,000 खोट्या आदिवासींनी बळकावलेले असल्याचे खुद शासनानेच न्यायालयासमोर मान्य केले आहे. त्याचप्रमाणे राज्य शासनात आदिवासींची 57,000 रिक्त पदे आहेत. ही पदे जाणीवपूर्वक रिक्त ठेवून आदिवासी बेरोजगारांची पिढी बर्बाद करीत आहे. या सर्व बाबी विरोधात आज विविध आदिवासी संघटनांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. शासनाने धनगरांसोबत चालू असलेल्या गुफ्तगू त्वरित थांबवावी, धनगर धनगड एक असल्याचे शासन निर्णय कोणत्याही परिस्थितीत काढण्यात येऊ नये, पेसा क्षेत्रातील 17 संवर्गांची नोकर भरती प्रक्रिया तत्काळ सुरू करून पात्र उमेदवारांच्या नियुक्ती आदेश तातडीने निवडणूक आचारसंहितेच्या अगोदर देण्यात यावे, राज्य शासनाचे सेवेतील बोगस आदिवासींची बळकावलेली 25,000 पदे रिक्त करावी अशा विविध मागण्यांसंदर्भात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार आमशा पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, सामाजिक कार्यकर्ते अरविंद वळवी व विविध आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आदिवासी समाजातर्फे सर्व आदिवासी संघटना, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी असं आम्ही एकत्र आलो आहोत आणि या ठिकाणी जो धनगर विषय चालू आहे त्या अनुषंगाने एक सामाजिक कृती समिती आमची आज या ठिकाणी सेवारत आहे. आम्ही कृती समितीमार्फत कलेक्टरांना निवेदन दिलं, Nandurbar कलेक्टरांना, आणि त्यांच्यामार्फत शासनाला आम्ही निवेदन यासाठी असं दिलं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलं आहे की जो आज महाराष्ट्रामध्ये धनगरचा विषय सुरू आहे हा अतिशय गंभीर बाब आहे. आमचं कोणत्या समाजावर काही ऑब्जेक्शन नाही आहे. धनगर समाज असो, कोणताही समाज असो, त्यांनी कोणत्याही प्रकारच्या मागण्या कराव्या, सरकारकडे त्यांना रडणं त्यांचं काम आहे. परंतु धनगर समाजाने जे आज आदिवासी जमातीचं सर्टिफिकेट आम्हाला देणं चालू करा किंवा जातीचे दाखले द्या, ही जी मागणी आहे अतिशय चुकीची आहे. मुळातच मेहरबान हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये याविषयीचा सर्व न्यायनिवाडा झालेला आहे, कायदेशीर बाजू सर्व क्लिअर झाल्या आहेत आणि धनगर समाजाला कुठेही त्या ठिकाणी कोर्टाने न्याय दिलेला नाही. कोर्टाने त्या ठिकाणी क्लिअर म्हटलेलं आहे की धनगर धनगड हे जे दोन जाती जमाती अलग आहेत. धनगर ही जाती जात आहे, धनगड हे ओराम आदिवासी आहे, धनगड जे आहेत त्याचा धनगर समाज संबंधाने कोर्टाने आदेश दिलेले आहेत. असं असताना ही संघटना धनगर समाजच्या संघटना जे सरकारला दबाव आणतायत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय चुकीची गोष्ट आहे. आदिवासी दाखले मागता ही चुकीची गोष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांना किंवा मंत्रिमंडळाला मला हेच सांगायचं आहे की आदिवासींच्या भावना समजून घ्या. आदिवासी कोणावर अतिक्रमण केलेलं नाही, तर जे आदिवासी आहेत ज्याला शेड्यूल ट्राईब म्हणतो या जमातीमध्ये कोणत्याही नवीन जाती टाकू नका किंवा जर कोणी अशा प्रकारचा राजकीय दबाव आणून जाती दाखले मागत असेल त्यांना देऊ नका, अशी रास्त मागणी आहे. त्याचबरोबर पेसाची मागणी आहे, पेसातले नोकऱ्या भरत्या सुरू करा.
त्याचबरोबर जे बोगस आदिवासी त्यांना काढून त्या ठिकाणी खऱ्या आदिवासींची भरती करायचा प्रमुख मागण्या आहे. पण खास करून राज्यातला धनगरचा जो प्रश्न आज गंभीर झालेला आहे, आदिवासींचे ठाम मागणी आहे की धनगर समाज असो का कोणती बी नवीन जात जमात या ठिकाणी आदिवासींची यादीत टाकू नये, कोणत्याही प्रकारच्या दबावाखाली GR काढू नये अशी मागणी आहे. जर तसं सरकारने केलं त्याच्या विरुद्ध राजकीय आंदोलन बी होईल, सामाजिक आंदोलन होतील आणि कायदेशीर सुद्धा आम्ही लढा लढू.
Nandurbar जिल्ह्यामध्ये जे महाराष्ट्र सरकारने धनगरांना आम्ही आरक्षण देऊ आणि म्हणून आम्ही स्पेशल बैठक लावून त्यांच्या GR काढू आणि त्या GRच्या विरुद्धमध्ये आम्ही सर्व आदिवासी समाजाचे जे संघटना असेल, राजकीय असेल, जे बी सर्व आदिवासी समाज म्हणून आज मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि त्या निवेदनमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जेव्हा एक वेळा धनगर हे हारले आहे आणि पुन्हा अजून मागणी करतात ते आम्ही होऊ देणार नाही. म्हणून या महाराष्ट्राच्या खासदार आमदार यांच्या 23 तारखेला मुंबईला मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्व आमदारांनी आणि या महाराष्ट्राचे सर्व संघटना जे असेल ते आदिवासी संघटना सर्व हजर होती. पेसा भरतीचे ते मुलंसुद्धा होते. जर याच्यात धनगरांना वेगळ्या तुम्ही कमिट्या स्थापना करून त्यांच्या घेण्याचे काम करत असेल तर आम्ही ते होऊ देणार नाही. आणि याच्यासाठी वेळ पडली तर आम्ही प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळा पूर्ण महाराष्ट्र जाम करू शकतो, हे सुद्धा आम्ही इंटिमेशन देऊन आलो आहोत.